साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024. कवितेचा विषय आहे एक ज्योत. पेटल्या होत्या असंख्य ज्योती, आताही एक ज्योत पेटत आहे. अज्ञानाच्या जुन्या अडगळणीला आज पुन्हा नव्याने भेटत आहे. दिसेल ते सारे प्रकाशात त्या, जातील का आव्हानांचे हात तिथे. सोडेल जागा काळोख तिथला, जाईल एक ज्योतीची वात जिथे. भयंकर होता अंधार आजवर, ज्योत चिमुकली आहे वितभर. घेऊन सारा बाजार प्रकाशाचा, झगडते ती काळोखाशी रातभर. जिथे अंधार तिथे पाऊल तिचे, मग तेव्हाच पळते अज्ञान सारे. अन घेऊन सारी मरगळ जगाची, पडती अज्ञानावर सज्ञानाचे वारे. का मग ती साऱ्यांनी पेटवू नये प्रज्वलित ज्योत भविष्यासाठी, अन जळत ठेवावी तळहातावर एक एक जीवाच्या आयुष्यासाठी, एक एक जीवाच्या आयुष्यासाठी.